काँग्रेसची कृती योग्य हो नाही आहे आमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष मी अमरावतीमध्ये आहे मला निवेदन द्यायला पाहिजे मला निवेदन घ्यायला बोलवायला पाहिजे मी जगेल वस्तू निवेदन घ्यायला पण गाडी अडवणे काळे झेंडे दाखवणे मग आम्हाला त्याच पद्धतीची कृती करावी लागेल जशात तसं करावं लागेल एकीकडे जशात तसं करावं लागेल पण आम्ही त्या टिक्पण तर पोटलो नाही आहे पोलीस कमिशनरला सांगणार आहे की जे लोकांनी आमच्या अध्यक्षाची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई के केली पाहिजे मी अमरावतीत आहे त्यांना काही सरकारची काम आहे तर मला निवेदन द्या मी निवेदन घ्यायला तयार आहे पण या पद्धतीची कृती आणि पोलिसांनी त्या ठिकाणी का त्या ठिकाणी थांबवलं नाही हेही बघावं लागेल खरंतर एखाद्या पक्षाचा अध्यक्ष येतो आम्ही अशी कधी असंवेदनशील कृती केली नाही पण या पद्धतीची कृती करणे योग्य नाही आहे मी इथे अमरावतीत असताना पालकमंत्री आहे त्यांना वाटलं तर मला निवेदन दिलं पाहिजे मी पूर्ण वेळ आहे माझा कार्यक्रम जाहीर कार्यक्रम आहे मी आता महानगरपालिकेत दीड तास बसणार आहे दीड तास जिल्हा परिषदमध्ये शेतकऱ्याची जिल्हा परिषद आहे तिथे बसणार आहे यायला पाहिजे निवेदन द्यायला पाहिजे चर्चा करू गाड्या अडवणं काळ्या भीती दाखवणं हे काही योग्य नाही आहे या पद्धतीनं यानंतर अमरावतीत झालं तर ते काही सहन करणार नाही